Jammu काश्मीरमधील Pahalgam येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि माजी लष्करी अधिकारी कर्नल सुरेश पाटील यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत आपली परखड मते व्यक्त केली. देशाच्या सुरक्षिततेसाठी अंतर्गत कलह टाळा, संघटन आणि एकोपा यांची आता कसोटी लागलेली आहे, असे स्पष्ट करत कर्नल पाटील म्हणाले, देशाची सुरक्षा, सीमाभागातील वाढती असुरक्षितता, पर्यटनावर होणारा त्याचा परिणाम आणि त्यामुळे होणारे सार्वत्रिक नुकसान हा चिंतेचा विषय आहे. यासाठी सामाजिक एकोपा आणि सलोखा राखण्यासाठी तरुण पिढीने जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवेत. वारंवार होणारे दहशतवादी हल्ले, देशाची सर्वच पातळीवर होणारी हानी आणि त्याचे होणारे परिणाम दूरगामी आहेत, असेही त्यांनी नमूद केले.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील पुण्यावरून आपल्याशी संवाद साधू इच्छितो. आता जो पुलवामामध्ये जो हादसा झाला आणि ज्या दिवशी हादसा झाला त्याच्या आठ दिवस अगोदर मी त्याच एरियात होतो आणि मी त्या एरियामध्ये का होतो त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. कारण मला सैन्यातून निवृत्त होऊन तीस वर्ष झालेली आहेत आणि मी त्या एरियामध्ये पूर्वी राहिलेलो आहे आणि माझे त्यावेळेला जे यंग ऑफिसर होते ते आता कमांडिंग ऑफिसर्स आहेत आणि माझी रेजिमेंट तिथं आहे, तर म्हणून मी गेलो होतो त्यांना सगळ्यांना भेटायला. आणि ज्या दिवशी मी तिथून पुन्हा आलो त्याच दिवशी तिथं हा हादसा झाला. ऑफकोर्स त्याची मला संध्याकाळी पुण्यात आल्यानंतर माहिती मिळाली. पण सांगायचा उद्देश काय आहे, हा जो हल्ला झालेला आहे हा पाकिस्तान्यांच्याकडून तसा नाही झालेला, हा त्यांच्या संस्कृतीचा हल्ला आहे. कारण आपल्या बऱ्याचशा नागरिकांना माहिती नसतं, म्हणजे स्पेशली नॉन मुस्लिम <laughs> आमच्या जनतेला, की त्यांच्या कुराणमध्येच लिहिलेलं आहे गजवाए हिंद. गजवा म्हणजे युद्ध आणि हिंद म्हणजे भारत, आणि भारतावरती त्यांना इस्लामचा चप परचा फडकवायचा, हे सत्य आहे, मी काही खोटं बोलत नाही आहे. आणि गेल्या चौदाशे वर्षात त्यांनी सत्तावन्न देश काबीज केले आणि ते कसे काबीज केले तर आपल्या सगळ्यांना तेवढा तर इतिहास सगळ्या सर्वसामान्यांना माहिती आहे. म्हणजे तलवार के जोल पे सलवार लोगों को पिनाई है उन्होंने. तर आपल्याकडे जो हल्ला झाला परवा तो बेसिकली गजवा झाला. आता गजवा याच्यापूर्वी कितीतरी गजवे झालेले आहेत. आणखीन एक गजवा सांगतो. आता गेल्या पंधरा दिवसापूर्वी आमचा एक कर्नल आणि दोन मेजर कुपवाडामध्ये मारले. त्याच्या अगोदर आपण पूर्वीच्या इतिहासामधला जर गजवा बघितला तर आपल्याकडे तक्षशिला होती, नालंदा पण होती. नालंदा ही जगातली सर्वात मोठी युनिव्हर्सिटी होती, ती हे महाविद्यालय होतं आणि जगातले सगळी लोक तिथं शिकायला यायचे.
आणि सर्वात मोठी युनिव्हर्सिटी आणि सर्वात मोठं तिथं वाचनालय होतं. ती सहा महिने पुस्तकं जळत होती. आणि व्यथा ही या देशाची आहे की तिथलं रेल्वे स्टेशन त्याच्या नावावर आहे आणि त्यांनी नुसती पुस्तकं नाही जाळली, त्यांनी आपल्यासारखे विचारवंत ज्ञानी लोक जेवढी पण होती त्यांना जाळलं, कारण त्यांना त्यांना तो बाकी विचार ठेवायचाच नव्हते जगामध्ये आणि त्यांना फक्त आणि फक्त एकच विषय ठेवायचा होता, कुराण. बाकी सगळं जाळून टाकायचं होतं आणि ते त्यांनी केलं. बख्तियार खिलजी रोड म्हणून तिथलं रेल्वे स्टेशनचं नाव आहे तिथे. तर हे इतिहास कालापासून चालतच आलेलं आहे. आणि परवा जे झालं तर मी तिथं संध्याकाळी जेव्हा आमचे ऑफिसर्सची मी माझं लेक्चर झालं त्यावेळेला तर म्हटलं, अरे तिथं आपण पाहिलं की शंभर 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 मीटरवरती आमचे जवान बंदूक घेऊन तैनात असतात. ऊन पाऊस अठरा अठरा तास तिथं बर्फ पण पडतो, त्याच्यातमध्ये ते बिचारे आमचे जवान उभे असतात. मी म्हटलं तुम्ही एक एक इंचावरती जरी जवान उभा केला तरी अटॅक करणार हे, कारण प्रत्येक प्रत्येक पाकिस्तानी जो आहे तो गजवा हिंद करू इच्छितोय आणि तिथली लोकल लोकसुद्धा आहेत ते गजव्याला मदतच करतात. मला सांगा, काय रातोरात तर ते हे प्लॅनिंग झालं नसेल, एक आठवडाभर पंधरा दिवसापूर्वी कुणीतरी एक दोघं चौघं आले असतील, इथं कुणाच्या तरी राहिले असतील आणि इथल्या लोकांनीच मदत केली ना. आणि बरोबर फक्त नावं विचारून, म्हणजे तू हिंदू आहेस का मग मारायचं, तू हिंदू आहेस का मग डोक्यातच मारायची गोळी. अरे काय चालवलंय काय, कशासाठी? मानवतेचा कोणी विचार करणार आहे का? तर ही मानवता ही तिथे नाही आहे. त्या तिथे तिथे सरसेतन जुदा आहे. आमच्याकडे आमची संस्कृती काय म्हणते, आमची संस्कृती अशी आहे जी सत्य सनातन वैदिक संस्कृती आहे, त्याच्याबद्दल आपण थोडं दूर गेलेलो आहे. आपले चार वेद आहेत आणि वेद हे जगाचं संविधान होतं आणि तिथं सगळ्यांची सेवा आहे. तिथे कीट पतंग पशु पक्षी मानव मात्र सबकी सेवा है. यहाँ सर से तन जुदा काही होता ही नहीं हमारे यहाँ. आता जर तुमच्या पायाखाली मुंगी आली तर तुम्ही साखर तिला टाकाल, कारण आमच्या रक्तामध्येच सहिष्णुता आहे. हजार वर्षात आता सगळे येऊन गेले, पोर्तुगीज आले, इंग्रज आले, तुर्की आले, अफगाणी आले, सगळे आले. आता मग अफगाणिस्तान मला पाण्यावरती माझा विषय असल्यामुळे मला सारखे बोलत असतात, तर पाण्यावरती तिथं मी लेक्चरला दर दुसऱ्या दिवशी मला बोलवतात. तिथं आजच्या घटकेला प्यायला पाणी नाही आहे. अरे पण इकडे आले तर इथं सप्तसिंधू मिळाल्या ना तुम्हाला, कोण मरायला परत जातोय, राहता नाही इथंच राहतात सगळे. तर सांगायचा उद्देश काय की हा जो हल्ला झाला हा त्यांच्या संस्कृतीप्रमाणे झाला आणि हा हा त्यांचं जे मोठं स्कीम ऑफ थिंग्स आहे इस्लामायझेशन, इस्लामायझेशन आहे त्याचा त्याचा हा पार्ट होता.
Greenthumb या संस्थेच्या सामाजिक कार्याविषयी बोलताना ते म्हणाले, गेली तीस वर्षे पर्यावरण क्षेत्रामध्ये ही संस्था कार्यरत असून आजपर्यंत तीस लाख वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. खडकवासला धरणाच्या पुनर्जीवनासाठी अनेक संस्थांच्या मदतीने विविध पातळ्यांवरील मान्यवर देखील यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग घेत आहेत. हरितक्रांतीच्या दृष्टीने गाळमुक्त धरण करून पाण्याची साठवण योग्य केली तर भविष्यात पाण्याची टंचाई होणार नाही. त्याचप्रमाणे शेतीला देखील मुबलक प्रमाणामध्ये पाणी मिळेल यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. निसर्गाच्या लहरीपणाचा वेध घेत पाण्याची योग्य साठवण आणि जपणूक करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणे गरजेचे आहे.
त्यासाठी केवळ चर्चा करून उपयोग नाही, तर प्रत्यक्षात काम करण्याची गरज आहे आणि लोकसहभागातून हे सहज शक्य आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संस्था, व्यक्तींनी यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन देखील कर्नल सुरेश पाटील यांनी यावेळी केले.
ओव्हरऑल हा जो जो हल्ला जो झाला, तर आमचे जे पण आमचे बांधव जे गेले त्यांच्यासाठी मी पुनश्च नमन करतो. एक दोन मिनटं मी मनातमध्ये त्यांच्यासाठी पुन्हा प्रार्थना करू की त्यांच्या आत्म्याला शांती मिळो, हीच विनंती. तर हे सगळ्या बेसिक गोष्टी आमच्या बऱ्याचशा लोकांना माहिती नसतात. आणि आपण म्हणतो ना भाईचारा, अरे भाई तो <laughs> वो है, चारा तो हम है ना. मला सांगा, ट्विन टावर्समध्ये पंधरा हजार लोकांना का मारलं विनाकारण? काय प्रेरणास्थान होतं? हं? पुलवामामध्ये हजार पाचशेंना का मारलं? परत मुंबईमध्ये सात आठशेंना मारलं.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.